बस ना, संपव हे पटकन, मग लाडू खा. हा,
एका व्यक्तीला सांगून ठेवले जेवताना उठायचं नाही, बसायचं नाही, मस्ती नाही करायची, तरी तो व्यक्ती सारखं सारखं तेच करत असेल तर त्याचा काय करायचं?
ओरडा द्यायचा. ओ हा, Harsh लावतोय ना.
हम्म. तर आज जेवणात बनवले फ्रेंड्स पूजाने कढी भात आणि पहिला ती बुग्गोला भरवून घेते. आणि त्यात आज आपला प्लॅन आहे कुठेतरी बाहेर जाण्याचा, बट त्याच्या अगोदर काही काही छोटी मोठी कामं आहेत ती आटपून घेऊया, राईट पूजा? आणि त्यासोबतच
Good morning, welcome to the new blog.
बघू, गुड मॉर्निंग बोल फ्रेंड्सला.
मी विचार केला होता आज तरी लवकर होईल, कारण का लवकर सगळं झालं होतं. मी म्हटलं तुला मी उठवलं पण तू काय उठला नाही. अरे Bhaavya,
बेटा जेवताना नको ना बेटा, मग तुला तत पडणार मग असं सारखं सारखं केलं तर. पडू दे तत, पडू दे.
तिला ना लाडूच नाही द्यायचा.
लाडू नाही दिला मी मॉलमध्ये नाही नेणार. टाइम फॉर लंच फ्रेंड्स, आणि लंच मध्ये तेच आहे अं, कढी भात. बट हे बघा, भात कदाचित आज थोडासा जास्त ओव्हर कुक झाला, तर मग मला चांगला चांगला दिला आणि थोडासा ते बघा करपलेला. आणि पूजानी स्वतः घेतलाय सगळा करपलेला भात. का रे पूजू असं?
नाही नाही ठीक आहे.
अरे एक्स-
अरे ठीक आहे रे, अरे ठीक आहे रे, अरे ठीक आहे रे.
अरे अरे पूजा,
अरे राहू दे Harsh, राहू दे.
अरे मिरच्या घेतोय, अरे मिरची घेतोय तिथे.
Harsh
ए नको नको बेबी, नको चाव मला बेबी, नको. मम्मा आपली चांगली आहे ना? अरे नको चाव मला बेबी.
आली मी.
हम्म लवकर या. हा जा, मी तिला बघतो जा. पूजा गेली आता तिचे आयब्रोज आणि इतर काही छोटे मोठे फेशियल काम आहेत ते करण्यासाठी, because आपल्याला त्या प्रोग्रामसाठी निघायला आता दोन तास बाकी आहेत. आणि मी अजून पण अडकलोय त्या एक दोन व्हिडिओजमध्ये जे आपले शॉर्ट्स आणि इंस्टाग्रामवरती येतील काही दिवसात. आणि बुग्गू इथे मम्मा चालली आहे त्या आवाजाने उठली आणि आता मम्माला हाक मारत होती, पण आता गप बसली. तर एकदा का पूजा येईल त्याच्यानंतर मला जायचं शेविंग करायला, नाहीतर मी घरच्या घरीच करतो. आणि सांगायचं झालं काल घेतलेला चष्म्याचं, तर मला ह्यांनी खरंच रात्री पण एडिटिंगला छान डोळ्यांना काही असं हार्श लाईट वगैरे लागली नाही. आणि लॅपटॉपच नाही तर फोनमध्ये पण मी मगापासून एडिट करतो, तर छान वाटतंय मला. आता पूजा निघाली तेव्हा तिचं जेवढं पण आवाजाचं काम होतं आपण रेकॉर्ड करून घेतलं. आणि पूजा आता संध्याकाळी गेली फ्रेंड्स फ्री होऊन, आणि आपल्याला तिथे पोहोचायचं आहे सात सव्वा सात पर्यंत, कारण की साडेसातला तिथे प्रोग्राम चालू होईल. काय येतो प्रोग्राम, कुठे जाणार आहे आपण, कदाचित थंबनेलला मी टाकलं पण असेल, तुम्ही समजून गेला असाल. बस सविस्तरपणे आपण जाणू तिथे गेल्यावर.
जाग्या तुम्ही अजून दोघं? मला वाटलं Bhaavya झोपली असशील.
काय झोपले ते इथं मस्ती करत बसले आणि त्यांचे चेंजेस वर चेंजेस येत चाललेत. पूजा
हे घे, माऊने दिलं.
काय म्हणतोय?
अरे आता काय चेंजेस हवे आहेत?
अजून व्हॉइस ऍड करायचं आहे काय काय नाही दे करून एकदाच फ्री होऊ बाई. निघायला अर्धा तासात निघायचं आपल्याला. माझी ना तर ना तर माझी शेविंग झाली आहे ना मला स्कूटी धुवायची होती ते झालंय.
मी आयब्रोज करून आले.
हा बेटा छान आहे, छान आहे.
काढू पिंक वाला काढू.
तर आता बाकीचे सगळं काम आपण बाजूला ठेवून टाकलेत. फ्रेशअप होऊया आणि पटपट आता निघूया.
येलो येलो घालणार आहे.
तू बोलशील घालणार. तर निघालो फ्रेंड्स आपण एक्झॅक्ट सात वाजता आता. पूजा आणि मी आम्ही दोघं असं काही ड्रेसअप झालोय आणि आम्ही दोघंच चाललोय. जसं मगाशी म्हटलं बुग्गूला चला आपण पहिला सोडू माझ्याकडे.
ए चल इकडे.
चल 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 सरक.
थांबा मी बसली.
हा चला बसले, निघूया बेटा चल.
हा बसली चल.
ओके सात तर इथे वाजले. ट्रॅफिक बघता तुला काय वाटतं किती वाजेपर्यंत पोहोचू?
काय माहित, आठ पावणे आठचं हे आहे.
पावणे आठचा प्रोग्राम आहे पण आपल्याला प्रोग्राम नाही म्हणजे पावणे आठचा फ्रेंड्स नाटक आहे, नाटक चालू आहे पावणे आठला. त्याच्या अगोदरच आपण पोटाय पोचायचा प्रयत्न करू.
दाखव दाखव फ्रेंड्स कशी चालवते. अरे यार कॅमेरा चालू केलं का बुकूला काय होतं काय माहिती, जे करते ते सगळं सोडून देते ते. जाऊ देत. आम्ही तर मायाच्या इथे पोहोचलोय, मी तिला पटकन मायाच्या इथे सोडते आणि आम्ही पळतो कारण का खूप लेट झालंय.
बुग्गू राहशील ना बेटा? बाय बुग्गू.
हे घे, हे घे.
<laughs>
चल चल इकडे इकडे इकडून
ठीक आहे बटुक, बटुक टाटा बेटा, I love you, bye.
चल पटकन चल.
आली काय बुग्गू रडत होती?
हम्म काय नाही रडली ती, गेली पटकन.
तिचं लक्ष नसेल ना खेळण्याकडे.
काय नाही गेली ती, मला बाय करून गेली.
अरे चला बरं झालंय. चल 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 बस लवकर.
जा घे जा पटकन काय जा.
तर फ्रेंड्स आपल्याला आशू इथंच भेटला होता, बट आपण एक काम करू, भूक खूप लागली मला पूजाला दोघांना पण, तर आपण इथूनच जाता आता एक तर निघण्या अगोदर आपण जस्ट घेतला वडापाव.
पार्सल घे करू.
अरे पकड पार्सल पूजा, तिथं कुठं गाडीवरती खाशील? हे तुझे फ्रेंड.
फ्रेंड नाही काकी, आता कसं सांगू?
हा
हा फ्रेंडच समज. आणि
गप्पा मारत मारत पटपट वडापाव खाऊन घेऊ.
तेव्हा ती जास्त भूक लागली होती म्हणून दोघांनी पण आम्ही एक एक वडापाव खाल्ला. तर वडापाव खाऊन पटापट आम्ही पळतो आता. Harsh हात धुवायला गेला होता तिकडे आणि आम्ही वडापाव खाल्लाय सप्रेच्या इथे. तर वडापाव खाऊन आता पटकन पळायचं कारण का खूप खूप लेट झालंय.
आता हातबीत धुतला, आता पटपट निघू दादरला नॉन स्टॉप, कारण की वीस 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 मिनिटं बाकी आहेत बस.
बापरे, तिथे भेटणार कधी, जाणार कधी, तर तिथलं काहीच माहिती नाही.
नाही नाही will try will try.
केला. वाजले आहेत बरोबर सेवन फॉर्टी फाय. आम्ही पोहोचलो तर आहे इकडे माहीमला.
पण ट्रॅफिक एवढा आहे की ना पुढे जाताच येत नाही, खूप स्लो स्लो जायला होतं.
थोडं जर माहीमपासून आपल्याला क्लिअर भेटला असताना एक्झॅक्ट सेव्हन फॉर्टी फाय पर्यंत आपण पोहोचलो असतो ना पूजा?
येस.
पकड पकड पकड, साठी जागा शोधायची.
आता ज्या प्लेसला पोहोचायचं त्या प्लेसला तर पोहोचलोय, पण आता पार्किंग शोधायचं. ए, ती बोल ना, ती गल्ली आहे ती पण तिथून गल्लीतून जायचंय त्या.
कुठे आहे?
ती पण ती गल्ली आहे ना बँकवेट, तिथून जायचं.
हा हा हा
त्या गल्लीच्या इथे पार्किंग करायचे, टू व्हीलर साठी आहे ना.
तू उतरून जाते का चालत?
नको चल.
फ्रेंड्स, प्लाझामध्ये इन्क्वायर केली पार्किंगची, नव्हती, तर आपण इथंच काही गडबडीमध्ये बाजूच्या गल्लीतच स्कूटी पार्क केली. हाय बेबीचा जियाना, हाय जियाना.
Hi hello hello.
इथे कुठे शॉपिंगला?
पुण्याला होतो तीन दिवस, आता दोन दिवस मुंबई. आज आमची अॅनिव्हर्सरी आहे.
अरे happy anniversary ma'am, happy anniversary, happy anniversary. Bye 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 bye. Okay, I wish थोडासा अजून वेळ भेटला असता ताई दादांसोबत बोलायला, थोडं ग्रीट करायला, बट इथे आपण ऑलरेडी झालं, वीस मिनिट आपल्याला लेट झालंय. चल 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 चल. आणि त्यात आपल्याला कॉल पण येऊन गेलाय की वी आर ऑलरेडी लेट. तर इथे पोहोचायचं होतं फ्रेंड्स आपल्याला, छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिर. पूजा एक सेकंड थांब पूजा. ओके, चला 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 पळा. तर फ्रेंड्स आपण कंटिन्यू करू थोड्या वेळात. इथे अपूर्वा मॅम. तर फ्रेंड्स अपूर्वा मॅम आपल्याला भेटल्या, आपल्यासाठीच त्या थांबल्या होत्या.
खूप नशीब, लकीली स्टार्ट नाही झालं.
आणि लकीली आपण इतक्या तरी वेळात आलोय की स्टार्ट व्हायला बाकी वाटतं अजून. बट आतमधलं मी खूप अगोदर आलेलो बरं का या हा नाट्य मंदिरमध्ये, तेव्हा पण छान होतं, बट आता it's totally different. Okay, आणि त्यात आपल्याला लकीली पुढे बसायला भेटेल.
सांस्कृतिक कलादर्पण नाट्य महोत्सव गेले तीन दिवस श्री छत्रपती शिवाजी नाट्य मंदिर या ठिकाणी मोठ्या दिमाखात साजरा होतोय आणि अभिमानाने सांगावंसं वाटतं, पण तो सक्सेसफुल झालेला आहे आपल्या सर्वांच्या साक्षीने. जरा जोरदार टाळ्या प्रेक्षकांसाठीच. शालेय रंगभूमीपासून, कॉलेज रंगभूमीपासून वर्षभर हा प्रवास चालू असतो सांस्कृतिक कलादर्पणचा. एकांकिका स्पर्धा, बालनाट्य, लोकनृत्य स्पर्धा, चित्रकला स्पर्धा वगैरे ह्या सगळ्या संपल्यानंतर डिसेंबर नंतर सुरू होतो तो कालावधी म्हणजे आमचा हा नाटकांचा, चित्रपटांचा, त्याचबरोबर टी व्ही मालिका. चार वेगवेगळ्या विभागांमध्ये पुरस्कार दिले जातात. आपण दरवर्षी स्टार प्रवाहावर बघितलेलं असेल, सन टी व्हीवर पाहिलेलं असेल, कलर्सवर पाहिलेलं असेल, ई टी व्हीवर पाहिलेलं असेल. गेली सत्तावीस वर्ष आमचे वेगवेगळे पुरस्कार सोहळे आपण पाहिलेले आहेत. यावर्षीचा पुरस्कार सोहळा आपण एबीपी माझावर बघणार आहोत आणि हा पुरस्कार सोहळा आठ मे रोजी होणार आहे. दिवसातलं वरवरचे वधूवर हे नाटक सादर होणार आहे, पण त्या अगोदर सन्माननीय पाहुणे जे आमच्याकडे आहेत, जे कार्यकर्ते आहेत, त्यांचा आम्ही सन्मान करतोय.
जी लाड मी या ठिकाणी बोलवतो. निर्माते आहेत देवेंद्र राव, अभिनेता सुव्रत जोशी आणि अभि अभिनेत्री आणि निर्माती सखी गोखले. नितीन लाड यांनी करावा. नितीनजी. आणि जे छोटंसं मानधन आम्ही देतो, जे प्रयोग सादर करतात.
काही नाही, अ, तुम्ही सगळे नाटक बघायला आलाय त्यामुळे खूप वेळ घेत नाही. एकतर इतके छान सगळेजण बघायला आलाय त्याबद्दल मनापासून धन्यवाद. सर्व वयाची अ, जशी लोक आमच्या नाटकाला पसंती देत आहेत, संपूर्ण महाराष्ट्र.
एकशे तीन ना?
अ, विनोदी नाटक आहे आणि त्यामुळे मजा घ्या. अ, आणि त्याचबरोबर अत्यंत महत्त्वाचं म्हणजे अ, खूप कमी पुरस्कार सोहळे असतात ज्यात प्रेक्षकांची पसंती ही अ, अ, ध्यानात घेतली जाते आणि त्यासाठी हा अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण सोहळा आहे. त्यामुळे तुम्हाला नाटक कसं वाटलं अ, या हेच सांगण्याची हीच वेळ आहे. तर फक्त नाटक आवडलं हे आम्हाला जसं तुम्ही कळवता तेवढंच करू नका, तर मतदान करा, कारण त्या मतदानाचा अ, अतिशय फायदा होतो आणि आमच्या कलाकारांना तुमच्या प्रेक्षकांचं असं थेट प्रोत्साहन मिळालं की आम्हाला अ, पुढे नाटक करायला अतिशय हुरूप मिळतो. सो मनापासून विनंती आहे की मतदान नक्की करा, तुमच्या आवडीच्या नाटकाला करा <laughs> आ- आणि एन्जॉय करा. धन्यवाद.
चंद्रशेखर सांडवे अतिशय आमचे जवळचे मित्र, वर्गमित्र आहोत आम्ही. मेहनत घेऊन हे करतोय, सातत्य ठेवलेलं आहे, त्याबद्दल त्यांचा पण जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी अभिनंदन केलं पाहिजे आणि आभारही मानले पाहिजे, कारण ही चांगली संधी त्यांनी आपल्यासाठी दिलेली आहे.
आता फ्रंटची सीट घेतली.
थोड्याच वेळात फ्रेंड्स स्टार्ट होईल, अं, प्रयोग स्टार्ट होईल. सो तुझा फर्स्ट टाइम बोलले ना?
हा, ते म्हणले मी फर्स्ट टाइमच आहे.
थोडा आवाज. ओके. तर फ्रेंड्स, आज हे शेवटचं नाटक आहे जी कला स्पर्धा चालू होती, स्पर्धा चालू होती त्याच्यातून. आणि हे निवडलेले काही ठराविक नाटक होते जे गेले फर्स्ट सेकंड थर्ड एप्रिलला चालू होते. आज थर्ड एप्रिल आणि हा शेवटचा प्रयोग, त्याच्याबद्दलच बोललं जात होता. या नाटकाचं नाव आहे
वर वरचे वधूवर आणि कॉमेडी नाटक आहे.
वरवर. हां,
सो म्हणून ॲक्च्युली आम्हाला वन टू थ्री अशा तिन्ही दिवसांचं इन्व्हिटेशन होतं, पण आम्ही काही तुम्हाला पण माहिती आहे की काही गोष्टींमुळे आम्हाला पॉसिबल नाही होत. सो आम्ही हां, मेनली बुकू.
मेनली बुगू, मेनली बुगू.
सो आम्ही चॉईस केलं की ह्या दोन आम्ही चॉईस केले होते, त्यातल्या आम्हाला आज ह्या नाटकाला ते पण लेट झालं पोचायला. सो आम्ही हे नाटक चूज केलं होतं. आणि का तर मला ते कॉमेडी वाटलं आणि त्यात दिल दो सी दुनियादारी, ते दोघं जण पण आहेत.
हां, खास करून त्याच्यासाठी. हां, आज दुपारचं पण होतं, बट ते मिस झालं because आपण दुसऱ्या त्या अं, एका ब्रँडवाल्या ॲडमध्ये आपण थोडं बिझी होतो, त्यामुळे दुपारचा मिस झाला.
प्रो दुसऱ्या ह्याच्या कामात.
बट हे आपण काहीही करून पोचलोय आणि आपण येण्याच्या अगोदर स्टार्ट नाही झालं आहे लकीली. तर आपण स्टार्टिंग टू एंड ह्याला पूर्ण लक्ष देऊन मस्तपैकी बघणार आहे, एन्जॉय करणार आहे आणि जसं जसं त्यांच्याकडून सिटी आलंय तसं ते आपण प्रोसीड करणार आहे. ओके.
येस.
आणि तुझं फर्स्ट टाइम आहे नाटक पाहण्याचं, माझं सेकंड टाइम.
येस. हा, तू बघितलंय अगोदर?
हो, इथेच. नॅशनल अँथम आत्ताच झालं फ्रेंड्स, आता नाटक स्टार्ट.
वा, आता रिलेशनशिप मध्ये असूनही ज्यांनी हात वर केला त्यांच्याकरता टाळ्या.
Let's go, let's go, bye bye. Break मारला. हा मस्त रे. मागे हा चालव. बाय.
हो, पण कोणाला देऊ?
अरे मला हो तुला काय तामिळमध्ये सांगू का मी आता?
वकील हवे वरच्या घरची.
हा? आते आते अण्णा.
गाडी आणतोस का तिकडे, लावतोस का खाली पार्किंग मध्ये?
हम्म?
गाडी आणून खाली पार्किंग मध्ये लावतोस का ब्रेक?
नको नको नको, राहू दे. एक तर फ्रेंड्स रस्ता काय कुठे काय नाही काहीच माहीत नाही, तर ऑफकोर्स थोडंफार आम्हाला पण थोडंसं नर्वस फील होतं, काय करायचं काय नाही. तुझा तुझा वॉशरूमला जाऊन ये, मी बघतो काय चिप्स वगैरे आहे का.
गर्दी आहे.
ओके तुझा चला स्टार्ट झालं. आपण बाहेर आलो काहीतरी घ्यायला, नाश्ता खायला काहीतरी, बट तेवढं तर बेल रिंग झाली.
इथे मतदान.
ओके फ्रेंड्स, जस्ट मी एका स्टाफला कन्फर्म केलं, बेल रिंग झाली आहे तर म्हणजे लगेच चालू होतंय का, तर नाही बोलले. दहा मिनिटाचा टाइम आहे तुमच्याकडे, लवकर काहीतरी खा आणि आज जा, because आतमध्ये काहीच घेऊन जायला अलाउड नाही. हे वरच्या फ्लोअरवरती असलेलं आहे कॅफेटेरिया. पॅकेटवाले वडे नाही येत, वडे. ऍक्च्युली फ्रेंड वरती कॅफेटेरिया आहे, जीपे तिथे अजिबात चालत नाहीये, डायरेक्ट इनव्हॅलिड येते, नेटवर्क पकडत नाहीये. बाहेर पण येऊन मी ट्राय केलं, ते काका ऍक्च्युली हेल्पफुल होते, ते म्हटले की माझा फोन घेऊन बाहेर जा, क्यू आर कोड आणि स्कॅन कर, झालं तर ठीक आहे, बट ते नाही झालं. ठीक आहे म्हटलं राहू द्या नंतर कधी.
आतमध्ये बसल्यापासून थोडा वेळ झालं पूजाने मला थोडंसं टेन्शन होतं, ते म्हणजे हे की स्कूटी मी अशीच अनोळखी ठिकाणी पार्क केली आहे, तर मग त्याला काय प्रॉब्लेम नको व्हायला, कारण की प्लाझामध्ये आपल्याला स्कूटी पार्किंग अलाउड केली नव्हती. तर त्याच्या बाजूने जी छोटी गल्ली जाते मग अशी दाखवली, तिथं आपण पार्क केलेली. तर एक इथं चांगली गोष्ट आहे की मी इथं बाहेर येऊन उभा राहिलो आम्ही इंटरवलला आता, तर इथून समोरूनच दिसतंय आपल्याला. आपली स्कूटी तर नाही दिसत आहे, बट बऱ्यापैकी दोन तीन अजून स्कूट्या तिथं उभा राहिलेल्या दिसतात आहे अंधारात, म्हणजे आहे तिथे लोक उभा करत असतील फॉर शुअर. आम्हाला टेन्शन होतं एकतर जवळ असेल तर सर्कलला तर कुणाला माहिती असेल, एकतर ट्रॅफिक हवालदार सगळे उभा राहतात, ते नको उचलून न्यायला, नाहीतर कुणी तिथून काय चोरी वगैरे अशी गोष्ट व्हायला नको. बट ठिकाण हे एवढं पण सायलेंट नाहीये की अशा ठिकाणी काहीतरी चोरी वगैरे होईल. स्कूटी ते बघा, ते व्हाईटवालं प्लाझा थिएटर आणि त्याला बाजूने जी गल्ली जाते व्हाईट शर्ट्समध्ये, तिथे आपली स्कूटी पार्क केली त्या व्हाईट स्कूटीच्या बाजूला. बघा, तर ऍक्ट चालू झाला फ्रेंड, मी पूजासाठी वेट करतोय because आता ती मला शोधता शोधता गेले वरती आणि मी तिच्यासाठी खाली वेट करत होतो.
मोहित, अजून किती वेळ लागणार आहे मोहित? चांगला इनिशिएटिव्ह घेतला.
ए आणि तुझ्या कॉन्ट्रॅक्ट मध्ये सुद्धा लिहिलंय नवऱ्याने इनिशिएटिव्ह घेऊन रोमॅन्टिक गोष्टी करायच्या, केल्या, जमतंय आपल्याला.
अरे काय सोपं आहे.
हा, चल लवकर. सपोर्ट करायचं नाही. नाही.
खरं कधी बोलणार आहेत?
पांडुरंग उर्फ पांडवा उर्फ पांडा म्हणजे मी सूरज पारसनीस.
दोन्ही ठिकाणी विराजसला सर्वोत्कृष्ट नाटककाराचं आणि एके ठिकाणी मला सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचं, तर आम्हाला दोघांना सर्वोत्कृष्ट जोडीचं आणि मटा सन्मानमध्ये या वर्षीचं सर्वोत्कृष्ट नाटकाचं पारितोषिक आम्ही पटकावलेलं आहे. पारितोषिकाची ही घोडदौड थांबू नये म्हणून हे सगळं सांगण्याचा घाट आहे. ही स्पर्धा आहे आणि मी म्हंटल तसं की या स्पर्धेची नामांकन सगळ्यांना विजयी करा, तुमचे मी मनापासून आभारी असेन. याचबरोबर आज आला आहात तर बाहेर काही छान काका काकू उत्साही मला आलेले दिसत आहेत. काकू स्टेप सोपी आहे अगदी, तर आज घरी जाऊन एखादा प्रयत्न करायला हरकत नाही. सांगा तुम्ही सुद्धा परत या, वाट पाहतोय पुन्हा एकदा नाट्यगृहात. धन्यवाद, शुभरात्री. सॉरी, त्याचबरोबर त्याचबरोबर विराजस विराजस जसा लेखक आहे तसा अत्युत्तम अभिनेता आहे, तुम्हाला माहिती आहे. त्याचं नवीन नाटक महेश वामन मांजरेकर लिखित आणि दिग्दर्शित फिल्टर कॉफी हे लवकरच रंगमंचावर येत आहे. त्याचा शुभारंभाचा प्रयोग
सहा तारखेला दीनानाथला आहे,
सहा तारखेला दीनानाथला किती वाजता?
चार वाजता.
चार वाजता. आमच्या प्रयोगाबरोबर क्लॅश नाही आहे, त्यामुळे भरपूर तिकीटं काढून तो बघायला हरकत नाही. एनिवे, शुभरात्री, भेटूयात लवकर.
एन्जॉय केला?
हा,
मी पण एन्जॉय केला फ्रेंड्स. फार comedy, full of emotions. Oh, this is how it is back stage.
Backstage असंच.
हा, बॅक.
हा,
मी म्हणलं ना, मी म्हणलं ना,
काय?
हा,
म्हणलं ना, मैंने बोला था.
खूप प्रश्न तर खूप सारे पडले बरं का नाटक बघून, बट मेन प्रश्न पूजा,
माईक खूप स्ट्रॉंग होता, म्हणजे आवाज खूप strong.
ऍक्च्युअल मध्ये त्यांचा आवाज, जे पण कॅरेक्टर जिथे इथे ऍक्ट करत होता ना, त्यांचा आवाज इतका स्ट्रॉंग होता आणि ना माईक इथे दिसला ना इथे दिसला ना कुठे माईक दिसलाच नाही. हा
Light switch on switch on switch off करायचं ते होते ते बटन्स.
हा आतमध्ये काय मस्त आहे. हे पहिल्यांदा आम्ही असं बॅक स्टेज, हा मस्त आहे, इन्स्पायरिंग पण आहे फार. जर कोणी इंटरेस्टेड आहे तर अजून करावंसं वाटेल स्वतःहून पण. हा
सेटअप पण काढलं, अगदी निघालं.
हा बघा आतून असं काही आहे. नो वरचा असं काही छप्पर.
काढू मी प्लीज.
दिल दोस्ती दुनियादारी जे आपण टीव्हीत बघत होतो, यांना बघितल्यावरती तेच तेच परत आठवतंय.
हो.
हा?
हा.
असं वाटतच नव्हतं रिअल मध्ये बघतो, असं वाटतंय ऍक्च्युअल असं टीव्ही मध्येच बघितल्यासारखं वाटत होतं जेवढं पण चालू आहे ते ना. शेअर करशील ना प्लीज? आता हे लास्ट वाला शेअर कर.
एअरड्रॉप चालू करू.
हा ओके. तर फ्रेंड्स, हे होतं जे नाटक जे आपण आज बघायला आलेलो, वरवरचे वधूवर. तुम्ही पण इंटरेस्टेड आहात तर बुक माय शो वरती तुम्हाला दिसेल. रिझनेबल तिकीट्स आहेत आणि एकदम एंटरटेनिंग आहे, फुल ऑफ एनर्जी, एकदम मस्त एंगेजिंग, कुठेच डिसएंगेज होणार नाही. आणि बेस्ट जाऊन बोललो त्यांच्याशी आणि तेच त्यांना कॉम्प्लिमेंट्स दिल्या. एकदम हाय एनर्जी, एकदम बेस्ट होतं आणि छान वाटलं एकदम, म्हणजे पूर्ण फुल ऑफ इमोशन्स होतं आहे की नाही.
हा, ऍक्च्युली त्यांच्या त्यांचं जे गाणं आहे वरवरचे वधूवर, त्यांचं जे गाणं आहे त्या गाण्यावरती आपण रील बनवू शकतो.
हम्म.
ऍक्च्युली नाटकांची पण जी गा- हा शेअर केलं.
हा, इंस्टाग्राम वरती गाणे शेअर केले गेले त्याच्यावरती हे करून, नाहीतर आपली एक रील दिसेल फ्रेंड्स, त्याची पूर्णची पूर्ण स्टोरी आपल्याला रील वरती दिसेल, आपल्या इंस्टाग्रामच्या स्टोरीवरती पण आणि अं, आपल्या ह्याच्या पण पोस्टवरती दिसेल किंवा शॉर्ट्स मध्ये. हा हा, कारण की भूक लागली, कारण की आम्ही व- अम, अ, काय बोलतात इंटरव्हल मध्ये घ्यायला गेलेलो तेव्हा ना वडा समोसा सगळा काय होतं, पण पैसे नव्हते, कॅशच नव्हती आणि ते कॅशनेच दिला होता.
घरी झालं तसं घरी कॅश.
ती गेली ऍक्टरची कार आणि आपण निघू आता स्कूटीने. Bye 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 bye, tata. समोर समोर. इतक्या रात्री आपण पहिल्यांदा पूजा ह्या साईडला आहे ना. पूजा लवकर आहे, पूजा लवकर आहे, लवकर.
इतक्या लेट नाईट फ्रेंड्स, आपण पहिल्यांदा ह्या साईडच्या दादरला आहे ना, दादरला आपण पहिल्यांदा इतक्या लेट नाईट आहे म्हटलं.
काय नाही, लग्नाच्या टायमाला पण एवढं लेट होतो आपण.
दादरला कुठे होतो?
हो होतो.
कसं
हो बाबा, लेट एवढं होतो आपण.
मलाच नाही माहिती, म्हणजे माझ्यासोबतच होता ना.
हो हो.
ज्या गोष्टीची भीती होती ती गोष्ट ह्या बाजूला आणि ज्या गोष्टीची चिंता होती त्या व्यवस्थित इथे.
ए, तू जेवली का?
बसा बसा, पहिलं बसा.
हॅलो.
अधून मधून सारखं इथं फोन चालू होता बुगूसाठी. आता एवढं मस्तपैकी नाईट फूड साठी आपल्याला इथं जागा भेटली, बाबा फालुदा, चिकन टिक्का वगैरे, कबाब बिबाब. हा का रे?
इथे नको.
स्कूटी गेली पाठी पार्क फ्रेंड्स, आणि आपण आता बुगूला घ्यायला आलोय. बघू ती काय रिॲक्ट करते.
म्हणजे मी Bhavyala नको घेऊन जाऊ?
नाही
अरे हे काय घातलंय बुबू? येतो बेबीकडे.
जातो तू. अरे उद्या येणार आहे ती सोनू.
अरे उद्या ती स्कूल मध्ये जाणार आहे ना कुकी, मग स्कूलला आल्यावरती मग ती तुझ्याकडेच येईल डायरेक्ट.
स्कूलला जायचं तिला उद्या. तिला सांग हो, तिला घेऊन या.
हा
काकाला सांग, काकाला सांग. ती बघ, ती बघ, ती बघ.
फ्रेंड्स, दोन दिवस अगोदर जेव्हा तिथे अर्थक्वेक आला होता तेव्हा आशू तेव्हा बँकॉक मध्येच होता.
असं नाही करत सोनू.
कसं झालं, तुम्ही रिटर्न कसे आलात? डेंजर होता?
शेअर करणार नाही. अरे खूप.
हा, पण तेव्हा तू बिल्डिंग मध्येच होता, मग जाणवत होता हल्ल्यासारखं तसं?
ट्वेंटी फोर्थ फ्लोअरला मी पूर्ण वॉशरूम मध्ये हल्लो. म्हणजे कसं आहे माहितीये, आंघोळ करत होतो मी आणि पूर्ण असं चक्कर आल्यासारखं वाटलं.
बाबा. हम्म
तर मला आधी काय वाटलं की मी बोललो की आज असं काय झालं, बोलत चक्कर येते मला.
आ-
तर माझा मित्र आला.
अच्छा, स्वतःलाच. हा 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 हा.
मी हा म्हणजे मी आपण कधी कधीच नाही केलं ना यार.
आयडिया नाही. हा, भूकंप कधी, हा बरोबर.
आणि मी काय झालं, मी थांबलेलो होतो असा आणि चक्कर यायसारखी आली.
हम्म हम्म.
तर मी माझा मित्र आला धावून माझ्या वॉशरूम मध्ये. मला बोलतो तू चल चल.
हा हा हा.
मी अरे काय झालं काय? मी मला चक्कर येते.
भूकंप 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 हा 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 हा.
चक्कर ना तू निघ. मग मी पूर्ण वॉशरूम मध्ये काय कपडे नाही घातले. मग त्याने मला टॉवेल दिला आणि पहिला आलो लिफ्टच्या इकडे.
अच्छा, आणि तुम्ही बाहेर आला.
लिफ्टच्या इकडे पण ती बिल्डिंग हलते ट्वेंटी फोर्थ फ्लोअरला.
अरे बाप रे.
मग मग काय झालं, तिकडची स्टाफ आहे तर त्यांना काय इंग्लिश नाही धड समजत नाही काय.
ना हा हा.
माझा मित्र मित्र विचारतो की वेर is the staircase. मग ती काय सांगायला माहित नाही, ती बोलते what what.
हम्म. तीच घाबरली असेल.
हा, नंतर मग आम्ही पुढे गेलो. मग त्याने मित्राने शोधली की तिकडे राईट साईडला स्टेअरकेस आहे.
हा हा हा. ठीक आहे.
तिकडे आमच्या पहिले ती पहिली खाली पळाली आणि मग मी आम्ही लोक मी टॉवेल वरती बाकी, कारण की ह्या सिच्युएशनला लिफ्ट युजच नाही करू शकत ना ते आपण.
पळाली, अच्छा. काय लिफ्ट बिफ्ट वगैरे बंद? लिफ्ट? अच्छा, हा हा, बंद. हा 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 हा, बरोबर बरोबर.
मग ट्वेंटी फोर्थ फ्लोअरवर मी खाली धावतोय टॉवेल वरती फक्त, ना माझ्याकडे पाय स्लीपर्स आहेत ना काय, मोबाईल आयपॅड सगळं रूम मध्ये लगेच सगळं कपडे वगैरे.
आणि मग अरे बापरे. हा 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 हा. रूम मध्ये.
मग खाली धावलो.
हम्म.
माझा मित्र आणि पूर्ण म्हणजे पूर्ण बिल्डिंग खाली होती, पूर्ण सगळे बिल्डिंग मधले लोक धावत होते खाली.
सगळे बाहेर.
हा,
हे बापरे.
पूर्ण क्रॅक गेलाय पूर्ण बिल्डिंग मध्ये पूर्ण.
आणि हे हॉटेल
पण सहा वाजता मी रूम मध्ये गेलो, चेंज वगैरे ते कपडे.
सेफ आहे डिक्लेअर केल्यानंतर.
त्यानंतर पासून मी माझी बॅग खोललीच नाही. मी बॅग बंदच, जे पाहिजे नेमके कपडे ते काढायचो,
आता बघ,
आणि म्हणजे
घालायचो, फुल पॅन्टवरती झोपायचो.
सावरिया झालेला, सावरिया.
फुल पॅन्ट सावरिया. एक टायमाला तर मी विचार केलाच की झालं आता.
फ्लोअरच्या खाली उतरेपर्यंत हे झालं असेल ना पूर्ण. चोवीस माळे.
अरे पूजा उद्या स्कूलमध्ये तिला ना पुस्तकं घ्यायला बोलवलं.
बिल्डिंग कशी आली होती माहितीये, तू स्टेबल उभा राहू नाही शकत.
लाव.
एवढी
आणि साडेसात म्हणजे सेव्हन पॉईंट सेव्हन
उद्या तिला बुक्स घ्यायला बोलवलं स्कूलमध्ये.
सेवन खूप जास्त झालं ना, ते तर आहे.
मॅग्निट्यूड म्हणजे खूप जास्त झालं. आणि ते पण नशीब होतं की आमचं चांगलं की बिल्डिंग वरनं स्टेअरकेस वरनं उतरतोय, हाफ फ्लोअर पूर्ण कम्प्लीट झाले आणि हाफ फ्लोअर वरती मग ते थांबलं, स्टेबल झालं,
राहू दे ग. आम्ही मठात गेलेलो ना, तर हिला येताना चक्कर आली होती.
अच्छा, मग मग तुम्ही लोक उतरत होता तेव्हा पण हालत होते,
मग आम्ही पूर्ण खाली उतरलो. हा, म्हणजे एक क्षण होता मी बोललो
हे बघ पूजा, हे बघ.
वाटलं की
आता फॅमिलीला नाही बघत.
हे बघ. तलावाची इथे कोणतरी भेटलेलं दोघींना, फोटो काढला.
हा फोन
कसे दिसतंय बघ ना कुकीच्या कपड्यांमध्ये.
ए, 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 ए. अरे अरे खेचा खेचो खेचा.
बादे.
Bye, good night.
Bye.
माऊला बादे.
Thank you, bye.
हा दे, उद्या ये बोल तिला, बोल तिला, म्हातारी लाईट नाही तिला बोल उद्या ये,
म्हातारी बापरे, हा.
धर.
लवकर ये बोल उद्या.
कसं बसं फ्रेंड्स, कुकी आणि बुगू दोघांना पण म्हणून आपण बाहेर आणलंय बुगूला. निघूया बघू, हळू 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 हळू. Bhaavya झोपून पण गेली. मला असं का वाटतं ती ऍक्टिंग करते? One two three. तर जेवणात आहे फ्रेंड्स कढी भात, पण भात इतका नाही की दोघांना पुरेल. मला तर लागली जाम भूक, अर्धा टोप पण मी आता भाताचा खाऊन टाकेल. मला लागली भूक, मी खालती जाऊन माझ्यासाठी ना समोसा खाऊन येणार आहे आणि इडली जोपर्यंत भात बनतोय. तुम्ही इतका वेळ दिलात आजचा आपला व्लॉग पाहण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. Hope you enjoyed watching today's vlog. भेटू आपण सगळे उद्या नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye.
Bye bye. Actually ते नाटक खरंच रिलेटेड होतं आमच्या, म्हणून मनापासून असं वाटतं की तुम्ही पण नक्की ते बघायला जावं. तिथे असं वाटतं वाव किती छान, हा आमच्यामध्ये पण होतं असं म्हणून.
आणि जोक्स, टेक्नॉलॉजी खूप पुढे गेली.
हा
म्हणजे नाटक म्हणजे माझ्या डोक्यात जे चित्र होतं ना, ते हे बघितल्यानंतर जे मी पहिलं बघितलेलं त्याच्यापासून खूप इव्हॉल्व, म्हणजे खूप ते पुढे आलंय फार. करंट जनरेशनचं दिसून येतं ते, आणि ते with all the instruments and all वगैरे बेस्ट बेस्ट एक्सपिरियन्स यार. मूवीला तर जा, जात जातोच आपण बघायला, पण नाटक छान छान आले की बघायला जायचेच. आणि हे वाला तर बघाच.
हा नक्कीच बघा. हम्म.